आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. विटाई गावात हरिनाम सप्ताह संपन्न. तब्बल सव्वीस वर्षापासून गावात अखंड हरिनाम सप्ताह. साक्री तालुक्यातील विटाई गावात विठ्ठलाचा जयघोष करत हरिनामाची सांगता करण्यात आली. गेल्या सात दिवसापासून विटाई गाव संपूर्ण भक्ती तल्लीन झालेलं बघावयास मिळत होतं. हरिनाम सप्ताहानिमित्त गावात रोज नवनवीन वारकरी संप्रदायाचे अध्याय याखाली कार्यक्रम घेतले जात होते. विटाई गावात तब्बल सव्वीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह आस्थागायत सुरू आहे. गावात अखंड हरिनाम सप्ताह सुरू राहावा यासाठी गावातील तरुणांनी स्वखुशीने स्वयं अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमाचा संपूर्ण पुढील पाच वर्षाचा खर्च देखील उचललेला आहे. तसेच आज हरिनाम सप्ताहाची सांगता करत असताना छत्रपती युवा फाउंडेशनतर्फे कर्तव्यपूर्ती विटाईकर सन्मान पुरस्कार यशोदा आकाश यांच्या हस्ते ऋषाली खैरनार, प्रतिभा खैरनार, हर्षाली कोर यांचा सत्कार करण्यात आला. सात दिवसाच्या प्रत्येक दिवशी संपणाऱ्या कीर्तनाच्या शेवटी प्रश्नमंजुषा कार्यक्रम घेण्यात येत होते. त्यात विजयी झालेल्या प्राची खैरनार, श्लोक खैरनार, अनुराधा खैरनार, शिवकुमार खैरनार, नितीन कुवर, हर्षदा खैरनार, ललित खैरनार, वेदांत खैरनार या तरुण तरुणींचा देखील वारकरी संप्रदायाकडून सत्कार करण्यात आला. ठाम मत मराठी न्यूजसाठी अक्षय पानपाटील, साक्री. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.